देवाने आपल्या शरीराची रचनाच अशी केली आहे की आपण स्वतःची पाठही थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथही मारू शकत नाही. म्हणूनच माणसाच्या जीवनात हितचिंतकाची आणि निंदकाचीही आवश्यकता आहे. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील. कारण आरसा कधी खोटे बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. पूजा करायच्या आधी विश्वास ठेवायला शिका, बोलायच्या आधी ऐकायला शिका, खर्च करायच्या आधी कमवायला शिका, लिहायच्या आधी विचार करायला शिका, हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका आणि मरायच्या आधी जगायला शिका. जीवनात एवढ्याही चुका करू नका की पेन्सिलीच्या अगोदर रबर संपून जाईल आणि रबराला एवढाही वापरू नका की जीवनाच्या अगोदर कागद फाटून जाईल. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. आपलं वय व पैसा यांच्यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपत असतात. मृत्यूनंतरचं हे कटुसत्य आहे. पत्नी ही दरवाजापर्यंत असते, समाज हा स्मशानापर्यंत असतो आणि पुत्र अग्निदानापर्यंत. फक्त आणि फक्त कर्म मोक्षापर्यंत असतं. जिच्या उदरात जन्म होतो ती माता आणि जिच्या उदरात अस्त होतो ती माती, यातील वेलांटीचा फरक म्हणजेच माणसाचे जीवन. वाचा आणि पुढच्या ग्रुपमध्ये तुम्ही हा शेअर करा. जन्म दुसऱ्याने दिला, नाव दुसऱ्याने ठेवलं, शिक्षण दुसऱ्याने दिलं, रोजगार दुसऱ्यांनी दिला, इज्जत दुसऱ्याने दिली, पहिली आणि शेवटची आंघोळ सुद्धा दुसरेच घालणार, मरणानंतर संपत्ती दुसरेच वाटून घेणार आणि स्मशानभूमीत दुसरेच घेऊन जाणार. तरी देखील संपूर्ण आयुष्यभर माणसाला कोणत्या गोष्टीचा गर्व असतो हे सांगणे मात्र कठीणच आहे. दुःख इतकं नशिबान आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना आठवतात. धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळवून लोक नेहमी आपल्या माणसांना विसरतात. किती विचित्र आहे ना? माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येतं आणि माणसाचं हृदय रक्ताचं बनलेलं असून हृदय दुखावलं की डोळ्यातून पाणी येतं. खूप चांगला मेसेज आहे. मला जसा आनंद मिळाला तसाच तुम्हाला पण मिळून राहू दे. धन्यवाद.